मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये आलेले आहेत Abhijit bichukale आणि Rakhi sawant. कशासाठी आलेले आहेत, काय आहे पूर्ण विषय पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT Mediaमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपल्याने आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला Abhijit bichukale आणि Rakhi sawant घरामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, Abhijit bichukale आणि Rakhi sawant यांना बघून घरातील सदस्य शॉक झालेले आहेत. राखीला बघून निक्की आहे ती खूपच शॉक झालेली आहे. त्यानंतर राखी येऊन डायरेक्ट अभिजित सावंत यांच्या अंगावर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर Abhijit bichukale बोलताना दिसत आहेत की मी या घरामध्ये काहीही बोलू शकतो. तर मित्रांनो, घरामध्ये सगळे सदस्य या दोघांना पाहून शॉक झालेले आहेत. मित्रांनो, प्रोमोमधून आपल्याला पाहायला मिळतंय की उद्या भाऊचा धक्का आहे तो आपल्याला पाहायला मिळणार नाही आहेत, म्हणजेच उद्या भाऊच्या धक्क्यावर रितेश सर नाही आहेत असंच आपल्याला प्रोमोमधून पाहायला मिळतंय. तर उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला एंटरटेन करताना दिसतील Abhijit bichukale आणि Rakhi sawant. मित्रांनो, उद्या विकेंडच्या वारमध्ये खूप धमाल असणार आहे. एपिसोड आहे तो पूर्णपणे पैसा वसूल असणार आहे. तर आता पाहूयात की घरातील सदस्यांसोबत Rakhi sawant आणि Abhijit bichukale काय काय धमाल करतात. मित्रांनो, तुमचं या प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.